आंबूस बुंबूस. आणि हा साधा सुद्धा गड नाहीये निलेश. आता ह्याच्यामध्ये हा जो आहे तो कोंबडा, मुलींच्या तर तोंडाला हमखास पाणी सुटणार. एक वास्तुविशारद होता. विरगळ ही गोष्टच अशी आहे, बरीचशी विचित्र बांधणी आहे असं म्हणतात ते.
चल की तुझ्या आईला, तुझ्या आईच्या लग्नाच्या आधी.
महेंद्र बाहुबली.
नमस्कार मित्रांनो, तर मी आलो होता माझ्या गावी पुन्हा एकदा, म्हणजे काही कामानिमित्त आलो मी, पण आलो तर तुम्हाला काहीतरी दाखवल्याशिवाय मी इथनं जाणार नाही आहे. म्हणून मी माझ्या फेवरेट ठिकाणी जाणार आहे. म्हणजे ज्यावेळी कधी मी येतो इकडे गावाला, किंवा पहिला पण मी गावाला होतो त्यावेळी मी ज्या ठिकाणी जायचो ते ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जसं की मित्रांनो तुम्हाला सांगितलं होतं की मी माझ्या स्पेशल जागी येणार आहे आणि त्या जागी मी आलो आहे. आणि मी एकटा नाही आलो आहे, माझ्यासोबत माझा एक स्पेशल मित्र, म्हणजे माझा लंगोटी यार, माझा बालमित्र निलेश, जो की नुकताच दुबईवरून आलेला आहे. हां, अजून एक सांगायची गोष्ट अशी की जिथे मी उभा आहे ते मंदिर आहे घाटजाईचं, म्हणजे घाटावरती. आता हा जो आहे तो घाट आहे आणि इथे घाटावरती एका देवीचं मंदिर म्हणजे स्थापन केलं होतं बऱ्याच वर्षांपूर्वी. सो आतमध्ये आम्ही गेलो होतो. आता आतमध्ये ते सर्व बंद आहे आणि अंधार असल्या कारणाने तुम्हाला ते दाखवता नाही येणार आहे मला. पण घाटजाई बरोबरच आपण या इथे हे वरती तुम्हाला जी टेकडी दिसते ही साधी सुधी टेकडी नाही आहे, हा गड आहे. आणि हा साधा सुद्धा गड नाही आहे मित्रांनो. युनेस्कोने म्हणजे एशिया पॅसिफिक युनेस्कोने ह्याला अवॉर्ड दिलेला आहे. कशासाठी? तर सांस्कृतिक वारसा संवर्धनाबद्दल. मित्रांनो, असं कुठल्याच गडाला मिळालं नाहीये, हे आपल्या गडाला मिळालंय. सो मी तो गडही तुम्हाला दाखवणार आहे. ऑलरेडी तुम्ही बघितला असेल याचा व्हिडिओ. मित्रांनो, गड एवढा मोठा नाही आहे, एवढाच परिसर आहे. हे मंदिर जे मध्ये दिसतंय तो एवढाच परिसर आहे, पण जे काय आहे ते जबरदस्त आहे. आता इथेच बघा ना, ही जी समोर जी मूर्ती आहे ती पूर्ण मोठ्या दगडात कोरलेली आहे, कलर वगैरे देऊन मस्तपैकी मेंटेन ठेवलेली आहे. इथे आले आले आपल्याला इथे कासवाची एक छोटी मूर्ती दिसते. म्हणजे प्रत्येक वेळी मंदिरात प्रवेश करताना आपल्याला कासवाचं दर्शन हे होतंच. त्याचबरोबर इथे आतमध्ये आल्यानंतर लगेच प्रवेशद्वाराच्या लेफ्ट साईडला ही एक अशी मोठी म्हणजे एक आपल्या इथे नगारखान्यासारखं बोलतो आपण नॉर्मली मोठ्या गडांना असतंय नगारखान्यासारखं हे आहे, म्हणजे जिथून आपण बऱ्यापैकी दूरवरपर्यंत लक्ष ठेवू शकतो या इथून. सो इथे जायला इथून रस्ता आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट हे बघा, हे ठिकठिकाणी आता या इथे बघा किती फुटाचं अंतर आहे कचरापेटी, असलं जबरदस्त मेंटेन केलेलं आहे. तुम्हाला अजून बऱ्याचशा गोष्टी दाखवतो. इथे दीपमाळा आहे, ही छोटी दीपमाळा आहे, तिथे तीन मोठ्या दीपमाळा आहेत, ह्या तुम्हाला दिसतील. तर गडावरती गाडी पण येते, पूर्ण रस्ता आहे वरपर्यंत. सो आम्ही इथे मध्येच थांबलेलो आहोत. त्याचं कारण एक सांगायचं असं की हा जो खालचा प्रदेश दिसतो ना तुम्हाला हा, आणि त्याचबरोबर ही टेकडी छोटीशी, ह्याला साखर टेकडी असं म्हणतात. तर तुम्ही जर माझी बांडी नावाची जर फिल्म बघितली असेल, short film, first short film, तर ती इथेच शूट केलेली आहे. खाली या इथे तुम्ही खाली जर बघितलं तर एक छोटीशी विहीर आहे जी चांगल्या दगडात बांधलेली आहे. निल्या, मला सांग, ह्या डोंगरावरती आपण पहिल्यांदा कधी आलो होतो?
आपली जी सहल आली होती शाळेची शैक्षणिक, त्यावेळेला आम्ही रस्त्याने असंच चालत येत होतो.
बर, कितवीत असताना तरी आलं असेल?
मला वाटतंय त्यावेळेला पाचवीला असेन आम्ही. त्यानंतर जी दुसरी आली ती परत आम्ही हायस्कूलला असताना आलो होतो.
बर, हायस्कूल मला इकडचं नाही आठवत, हायस्कूलचं आठवतंय मला चांगलं.
आठवतंय का आठवी? हां, मग आपण जे नववीत असताना आलो होतो त्यावेळेस आठवते.
बर, अरे सर्वात महत्वाची मजा जी आली होती ना ती आपण गड साफ करत होतो, हे आठवतंय का?
हां,
आम्ही जे आहे की नाही मित्रांनो, वरचा जो गडाचा मेन भाग आहे की नाही, म्हणजे ती तटबंदी आहे, ती तटबंदीच्या कडेने आतमध्ये सगळी स्वच्छता आहे, पण बाहेर बराच कचरा होता, म्हणजे अजूनही दाखवू शकतो तिथे आहे कचरा, तर तो साफ करण्यासाठी आम्ही आलो होतो.
बाहेर जो कचरा काय होता. हां, आम्ही आलेलो होतो.
तर त्याच्यामध्ये एकाचा कोणाचा तरी पाय घसरला होता, खाली पडणार होता, आई शपथ, तो एक इन्सिडेन्स मला चांगला आठवतोय.
हां, कोणी पडणार होता.
तुला ह्याच्यावरून काय आठवतंय का?
हम्म, गोटे खेळायचो लहानपणी, भरपूर गोटे खेळायचो आम्ही.
<laughs> अरे माझा तर डब्बा भरला होता, तुला माहिती आहे काय?
हम्म.
रॉकेलचा एक डब्बा असतो बघ असा मोठा एवढा रॉकेलचा डब्बा भरला होता, आणि मी वीस पैशाला वीस गोट्या असं विकायचो.
हां. <laughs>
<laughs> खरंय, असली मजा, म्हणजे काय मजा नाही केली. तुला हे आठवतंय का अजून एक? म्हणजे सगळ्यांचं टार्गेट महत्वाचं म्हणजे सगळ्या गेममध्ये टार्गेट मी. आता दुसरा एक गेम सांगतो, आंबूस बुंबूस, <laughs> म्हणजे खिळा रवणीचा खेळ. म्हणजे पावसाळा लागला की रिंगण आखायचं आणि एक खिळा घ्यायचा लोखंडी आणि तीन वेळा तो खिळा रोवायचा, हे तुम्हाला माहितीच असेल. पण तो गेम आम्ही अगदी दहा पंधरा जण खेळायचो आणि त्याच्यातून माझ्यावरतीच राज्य यायचं.
खेळायचो हो.
आणि ते राज्य असं तसं नाही, आमच्या इथं देवळ होतं, मंदिर, मारुतीचं मंदिर, त्या मंदिराला सात सात राऊंड मारायचे हे लोक.
<laughs> मंदिर, मारुतीचं मंदिर. हा.
अक्षरशः मी वैतागायचो आणि माझं ते राज्य दोन दोन तीन तीन चार चार आठवडे जायचं नाही.
<laughs> जायचं.
म्हणजे काय करायचं, लंगडी घालायची असते ते राज्य.
<laughs>
म्हणजे आता ह्यांनी ह्यांनी सात राऊंड मारलेत ना त्या देवळाला, तर मला सात राऊंड एका पायावरती मारायला लावायचे.
एका पायानं लंगडी घालायची.
मित्रांनो, दुसरा दिवस आज. आता मी निघालोय माझ्या सगळ्या पाहुण्या रोळ्यांना भेटायला. म्हणजे एक माझी वारी असते प्रत्येक वेळी ज्यावेळी मी गावी येतो त्यावेळी इथे आलो की दुसऱ्या दिवशी बाईकवरती मी, माझी आई आणि मी माझ्या सर्व पाहुण्यांना भेटायला जातो. म्हणजे माझ्या आजोळी जातो, माझ्या बहिणींना भेटायला जातो, माझ्या मावशांना भेटायला जातो. सो आज तुम्हाला सगळ्यांना भेटवणार आहे. पाहुणं शेंगा खाऊ का? हा, किती शेंगा खाऊ? <laughs> किती झालं यंदा शेंगा होतात का? चांगलं लागलं शेंगा, एका डळायला भरपूर आहेत शेंगा.
हाय ते.
तर मित्रांनो मी आलोय आता भुईमुंगाच्या रानात आणि इथे यांचा भुईमुंग काढायला चाललाय. यांना मी खरं ओळखत नाहीये, तरी पण हे बोलले की तुम्हाला पाहिजे तेवढा भुईमुंग खा, घरी घेऊन जा. म्हणजे शेतकरी दिलदार असतो रे. माझा एक अनुभव मी तुम्हाला सांगतो की मी ज्यावेळी लहान होतो त्यावेळी असंच आम्ही शाळा सुटल्यानंतर ना एक टोपली घेऊन यायचो आणि टोपलीभर शेंगा तोडून जायचो. म्हणजे इथे कसं एक वाटणी प्रकार असतो, म्हणजे ज्यावेळी शेंगा तोडायला येतात पैशावरती शेंगा तोडायला येत नाहीत. म्हणजे इथे जर सपोज एक पोतं भरलं आम्ही तोडून, आता ह्या कशा तोडतात त्या शेंगा डाळ्यापासून, तर तोडल्यानंतर ना आपण पोत्यामध्ये भरतो आणि पोत्यामध्ये भरल्यानंतर त्या पोत्याचे आठ भाग किंवा सहा भाग किंवा दहा भाग असे केले जातात आणि त्यातला एक भाग आपल्याला मिळतो. म्हणजे ते आपल्या दिवसाचं म्हणजे पैशाच्या ऐवजी शेंगा आपल्याला मिळतात. सो अशा प्रकारे भरपूर लोक इथे आलेले असतात या इथे. तर ही अशी गोष्ट आहे जी पैशाच मोजता येत नाही आहे, हा अनुभव असतो आणि ही एक मजा असते. म्हणजे सगळेजण एकत्र येऊन असे मस्तपैकी रानात जेवण करतात एकत्र, मजा करतात, शेंगा खातात, त्यांची गुरं असतात तिथं आजूबाजूला चरत, त्याच्यामुळे मजा आहे यार. म्हणजे काय सांगू तुम्हाला. तर मित्रांनो हे जे आहे ते गुलमोहराचं झाड आहे. लहानपणी आम्ही ह्याला कोंबड्याचं झाड असं म्हणायचो. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. आता हे बघा, या इथं सगळी लाल फुलं आहेत आणि याच्यामध्ये एकच असं फुल आहे जे पांढरं आहे आणि त्याच्यामध्ये असे लाल लाल टिपके आहेत. तर एक थोडक्यात तुम्हाला दाखवतो तोडून. <laughs> आता ह्याच्यामध्ये हा जो आहे तो कोंबडा, सो हे घेऊन आम्ही खायचो आणि हे जे ते फक्त गोड लागतं, बाकीचं ते गोड नाही लागत. आता हे बघा, आता हे असं घ्यायचं आणि असं खायचं आणि गोड लागतं हे. त्यामुळे आम्ही लहानपणी भरपूर खायचो हे असलं. तर मित्रांनो मी आता माझ्या मावशीकडे चाललोय किकली या गावात आणि किकली या गावात जाताना आपल्याला पहिला इथे एक किल्ला दिसतो. म्हणजे गावाच्या इथेच शेजारी हा किल्ला आहे. या किल्ल्याचं नाव आहे चंदनवंदन. आता हा जो आहे तो चंदन आहे आणि पलीकडे एक वंदन आहे, असे दोन डोंगर आहेत आणि त्याच्यावरती तो किल्ला आहे. मित्रांनो हे जे आहे ते चिंचेचं झाड आहे आणि हे जे आहे ते चिंचेची फुलं आहेत आणि चिंच अजून काय आल्या नाही आहेत, अजून सुरुवात होतीये. तर ही फुलातून आता ते चिंच बाहेर येईल. पण आम्ही लहानपणी अजून एकदा तुम्हाला सांगायची गोष्ट अशी की ही जी आहेत ना याला डेरं असं म्हणतात आणि हे आम्ही असं तोडून खायचो. असलं भारी लागतं ना, म्हणजे एकदम म्हणजे म्हणतात ना कोवळी चिंच, त्यासारखंच लागतं हे. आणि आता तुमच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. हा आहे रानातला रानमेवा बोरं. <laughs> मुलींच्या तर तोंडाला हमखास पाणी सुटणार आहे. आता आम्ही बोरं जी आहेत ना अशी वरची झाडाची तोडून जास्त खात नाही, पडलेली बोरं खातो. आता इथे बघा अशी बोरं खाली पडलेली आहेत, हे बघा हे पडलेली जे असतात ना ते पिकलेले असतात. आता हे बघा, हे जसं हे पिकलेलं बोर आहे आणि हे जास्त गोड लागतं. बाकी इथे जे असतात ते थोडे आंबट असतात, काही पिकलेली पण असतात. पण आता इथे हे जे ते काटेरी असल्या कारणाने आम्ही त्याला काय हात लावायला जात नाही. सो मी आता खातोय. ही आहे माझी मावशी, सर्वात छोटी मावशी, म्हणजे आईची सर्वात छोटी बहीण, बरोबर? सगळ्यात छोटी का?
सगळ्यात छोटी.
हां. तर लहानपणीच्या खूप किस्से आहेत, आठवणीत मावशीबरोबरच्या. म्हणजे मी लहान असताना बाहेर खेळायला जायचो, खूप खराब होऊन यायचो, अगदी गदाडा व्हायचो आणि मावशी मला धोपटून धोपटून मला आंघोळ घालायची. <laughs> तर या इथे मावशीचं घर आहे किकलीमध्ये. तर घरामध्ये काही ऐतिहासिक गोष्टी आहेत, म्हणजे खूप ह्यांचा जो वाडा आहे, हा जो तुम्हाला इथे समोर दिसेल हा वाडा पूर्णपणे आता पडलेल्या अवस्थेत आहे, म्हणजे पडणारच होता. सो त्यांनी आता हे पाडून मग नवीन घर बांधायचं सुरुवात केलेली आहे. आता इथे नवीन घर जरी बांधायची सुरुवात केली असते तर त्यांना पाया बांधायची अजिबात गरज नाही आहे. का तर ह्या ज्या तोडी तुम्हाला दिसतात ह्या इथे, हा पूर्ण पाया आहे, हा सगळा दगडी पाया आहे आणि खोलवर आहे, वरतीच नाही, एवढाच तो खाली आहे पाया. त्याच्यामुळे वेगळा असा पाया करायची गरज नव्हती या घराला. त्याच्यामुळे या इथे अजून एक अशी गोष्ट आहे की बघा, <laughs> विहीर नाही, आड म्हणतात ॲक्च्युली मराठीमध्ये. विहीर मोठी असते आणि आड बघा किती छोटा आहे, एवढाच आकार आहे, पण पाणी पिण्यासाठी याचा वापर केला जायचा. आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे हे सुद्धा. तुम्हाला आता थोडक्यात दाखवतो आतला भाग. जास्त खोल नाहीये पण पाणी खूप होतं याला. वरती पण इथे तुम्ही जर बघाल, या इथे बघा ओलं ओलं दिसतंय. सो आता पाणी खाली झालं आहे, त्याच्यामुळे इथे पाणी नाहीये. तर जबरदस्त आहे घरकामाला पाणी, किंवा आता आता तरी नाही वापरत पिण्यासाठी, आता आपल्या ग्रामपंचायतचं पाणी असतंय या इथे. त्याचबरोबर हा बघा हौद, दगडी हौद, कुंडी ना, कुंडी, दगडी कुंडी. तर पाणी साठवण्यासाठी याचा वापर केला जायचा, म्हणजे धुना पाण्याला वगैरे. काय जबरदस्त ना, म्हणजे दगडी तोडी आहेत ह्या, म्हणजे कसं आकार व्यवस्थित दिलेला आहे त्याला. त्याचबरोबर अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत या इथे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की आपण आता किकली गावातल्या त्या मंदिराला भेट देणार आहोत. त्याचबरोबर किकली गावामध्ये काही अशा विरगळी आहेत ज्या तिथे आहेत, त्या खूप मोठ्या आहेत असं मी ऐकलंय.
मित्रांनो, जबरदस्त मंदिर आहे. म्हणजे आर्किटेक्चरचं याचं बघितलं ना, जबरदस्त आहे. या मंदिरातले बरेचसे पार्ट जे आहेत ते असे वेगवेगळे आहेत. या इथे बघा तुम्हाला दिसतील सगळे वेगळे आहेत. इवन दो खांबांमध्ये सुद्धा आणि खांबांच्या लाईनींमध्ये सुसूत्रता नाही आहे किंवा ते खांब जिथे उभे केलेत, जिथे उभे करायला पाहिजे होते तिथे नाही आहेत. सो बरीचशी विचित्र बांधणी आहे असं म्हणतात ते, कारण की तिथे दाखवलं मला काही जणांनी, तर तेही दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करेन. सो त्याआधी आपण आता मेन मंदिरात आहोत. हे जे आहे ते मंदिराचा गाभारा. आतमध्ये पहिलं तर या इथे आपल्या शंकराची पिंड आहे महादेवाची, त्याचबरोबर गणपतीची मूर्ती आहे. या इथे आल्यानंतर ना दक्षिण बाजूला या मंदिराचा मुख आहे. तर आता आपण आतमध्ये जात आहोत. आतमध्ये सध्या तरी आपल्या देवाला पोशाख चढवला आहे, त्याच्यामुळे देवाची मूर्ती जी दगडातली ती आपल्याला दिसणार नाहीये. बाकी कशी होती मूर्ती, कशी असू शकते हे मी थोडक्यात इथे दाखवतो. तर या इथे ही मूर्ती बघा, ही अशी आहे मूर्ती, अशीच मूर्ती तिथे पण आहे. तर मित्रांनो, हे पुस्तक मला दिलं आहे इथल्या पुजाऱ्यांनी. तर पुस्तकाच्या नुसार मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो याच्याविषयी. जसं की त्यांनी सांगितलं की पांडवकालीन हे मंदिर आहे असं म्हणतात, ही अशी आख्यायिका आहे असे म्हणतात. परंतु इतिहासकार किंवा जे पुरातत्व खातं आहे यांच्यानुसार असं म्हणणं आहे की हे जे आहे ते यादवकालीन मंदिर आहे आणि यादवांच्या काळात एक वास्तुविशारद होता हेमाडपंत म्हणून, तर त्याची एक विशिष्ट शैली होती रचनेची किंवा त्याची जी कला होती ती एक विशिष्ट होती. त्याच्यामुळे तो पुढे खूप प्रसिद्ध झाला त्याच्या बांधकामासाठी. त्याच्यामुळे या शैलीलाच हेमाडपंथी शैली असं म्हणतात. त्याच्यामुळे हे जे मंदिर आहे ते त्या काळी बांधलं गेलं असावं अशीच माहिती आपण गृहीत धरू शकतो. त्याचबरोबर या मंदिराचं सध्या जीर्णोद्धार करायचा चालला आहे. जीर्णोद्धार म्हणण्यापेक्षा पुरातत्व खात्याकडून याची डागडुजी करण्याचं काम किंवा संवर्धन करण्याचं काम चालू आहे. सो सात आठ वर्ष झालं इथलं काम चालू आहे. आणि इथे पण तुम्ही बघू शकता साईडला पूर्ण भिंत, दगडी भिंत बांधायची चालली आहे आणि जसंच्या तसं आहे असं भासवण्याचा प्रयत्न करतात आहे, कारण की तो तर तसाही फील येणार नाही आहे, तरी पण ज्या वास्तू आहेत तशा जपायचा प्रयत्न करतात आहे. आता इथे काही मंदिरं आहेत, दोन मंदिरं आहेत, तर ती मंदिरं बांधकामाला सुरुवात केली त्या काळी, यादवांच्या काळी, पण ती पूर्ण नाही झाली. तर तेही मी तुम्हाला दाखवेन थोडक्यात. आणि इथला जर तुम्हाला जर हा परिसर आवडला असेल किंवा हे मंदिर जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही नक्की येऊन भेट द्या याला. तोपर्यंत हे बांधकाम वगैरे बाकीचं त्यांचं पूर्ण झालं असेल, सो त्यावेळीचं काय सौंदर्य वेगळंच असेल.
मित्रांनो, गाववाल्यांच्या माहितीनुसार या ज्या आहेत ते विरगळी आहेत. आता मला पण माहिती आहेत की ह्या विरगळी आहेत, पण ह्या विरगळी ज्या आहेत त्या ज्यावेळी ते मंदिर बांधकाम किंवा अस्ताव्यस्त पडलं होतं बऱ्याच वेळा, कारण की ते नंतर त्यांच्याकडे लक्ष नव्हतं तर, आणि त्याच्यानंतर ह्या ज्या बाहेर पडलेल्या वास्तू होत्या त्या गाववाल्यांनी एका ठिकाणी एकत्र आणून ठेवलं होतं या इथं अशा एका लाईनमध्ये. पण आता कालांतराने इथं रस्त्याचं डांबरीकरण झालं किंवा बरेचशी कामं इथं झाल्यामुळं ते हळूहळू मुजत गेला. आता ऑफकोर्स ज्यांना ह्या विषयीची माहिती नाही त्याच्यामुळे असे यांना दगडच म्हणून समजत होते. आणि ह्या विरगळी आहेत ह्याचं महत्त्व अजून बऱ्याच गावांना किंवा बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. त्याच्यामुळे अशा बऱ्याचशा विरगळी असतील बऱ्याचशा गावांमध्ये महाराष्ट्रातल्या, त्या लोकांनी अशा विरगळी व्यवस्थित एका जागेवरती आणि त्यांना मानवंदना दिली पाहिजे. इथे एक विरगळ आहे जी एकदम म्हणजे नाल्याच्या कडेला आहे. सांगू पण नाही शकत आहे, कारण की नाल्याच्या कडेला विरगळ विरगळ ही गोष्टच अशी आहे की आपण इतिहासाचे साक्षीदार आहेत हे. म्हणजे ज्यावेळी कुठले युद्ध होतं, युद्धामध्ये जे काही शूरवीर असतील त्यांच्यासाठी ह्या विरगळी बनवल्या गेलेल्या आहेत. विरगळीबद्दलची माहिती जी आहे, अधिक माहिती ती आपल्याला इंटरनेटवरतीही उपलब्ध होईल, ती बघा. आणि अपेक्षा करतो मी लवकरच की यांचं संवर्धन होईल आणि गाववालेच जास्ती करून याच्यामध्ये सहभागी होतील. बरं आजी, आता तुला रानात तर घेऊन आलीस आम्हाला, तू सांगणारच काय इकडं?
हां हां. तुला काय आहे का पहिल्या आठवणी सांग.
म्हणजे तू मला आठवत नाही काय एवढं, तुला काय आठवतंय का ते सांग.
आणि मग मग मला आठवतंय तेवढं सांगते मी.
काय आठवतंय तुला?
लहानपणी यायचा शाळा सुटल्यावर पाच वाजता रानात.
हा बर, कितवीत असताना?
हम्म, तिसरीला असताना. तिस
तिसरी नाही, ती दुसरीला बहुतेक मी होतो. बरोबर.
दुसरी दुसरीला.
बर.
आणि चहा घेऊन यायचा शेताना आम्हाला दोघांना
हा, कधी शाळा सुटल्यावर?
शाळा सुटल्यावर.
बर.
आणि चहा इथं ठेवायचा, ह्या झाडावर चढ त्या झाडावर चढ.
<laughs>
एक दिवस अं, ती फांती मोडून घेऊन लिंबाच्या डाळ्याची खाली आलास.
कधी?
लहानपणीच की.
होय.
हा, लिंबाच्या डा झाडावर चढलास, बसलास थोड्या उशीर आणि फांती मोडून घेऊन खाली आलास.
हा हा. <laughs> लागलं नाही होय मग?
नाही लागलं.
कसं काय?
वावरात माती मऊ होती ना सरी घातलेली.
होय.
हा, मातीवर पडला.
बर. मग तुझं मला सांग, तू दररोज रानात येतीस पहिल्यापासून, दररोज उठली की रानात, आणि संध्याकाळी रात्र झाल्याशिवाय जाणार नाही, आणि तुला रानातनं घरी जाऊ वाटत नाही का?
हा. हो हो हो. जाणार. आता ही सगळं ही सगळं आता तुझ्या आजोबांनी अं, माझ्याच नावावर केल्या कारणानं मी सगळं करणारच ना.
मग मला सांग, तुझं आता वय किती आहे सांग.
माझं वय ब्याऐंशी.
ब्याऐंशी?
हो.
आई शपथ. आणि तरी सुद्धा तू अजून करतीस?
हो, ऐंशी पाच. हो, अजून करते.
मग तुझ्या वयाच्या आता कोण आहेत का इथं म्हणजे?
आहेत त्या जाग्यावर, त्या त्या काय करत नाही त्या.
होय.
तांब्या सुद्धा त्यांना भरून दुसऱ्या माणसांना द्यायला लागतो.
होय.
हो, त्या अजिबात हा जागा सोडत नाही. कुणाचं गुडघं गेलं, कुणाचं पाय गेलं, कुणाचं काय गेलं.
तू अजून कशी काय एवढी तंदुरुस्त राहिली?
चालाई अजून चालाई ना, चालाई ना.
काहीतरी सांग तुझा राज.
मी दुरुस्त राहिले म्हणजे माझं जरी डोकं दुखायला लागलं तरी मी अजून गोळी खात नाही.
होय.
हो.
का?
का तर शरीराला औषधाचं चालू ठेवायचं नाही.
होय.
बिना औषधाचं शरीर राहिलं पाहिजे निकुडी.
होय.
हो, म्हणून असंच काम करायचं.
आणि सतत काम करत राहिलं पाहिजे असंही म्हणायचं का तुला?
आत्ता मी घरी राहिली तरी पाच पोती मका सोलून काढली, पाच पोती काढली.
पाच पोती आत्ता?
हो, आत्ता काढली. मी स्वतः चिंचुका आणून ही चिंचेची झाडं तयार केली ती.
होय.
हो, पहिले चिंच नव्हत्या इथं.
होय.
पावसाळ्याच्या टायमाला चिंचुकं इस काढलं आणि ही झाडं तयार केली.
हा. आजी मला सांग अजून, इथं ह्या तुझ्या रानाच्या साईडला एवढी झाड आहेत ना बघ, जिकडे बघल तिकडे झाडच झाड आहेत.
हां हां हो हो हां.
ठीक आहे, ती एवढी झाडं का बरं, म्हणजे कशी कशासाठी लावलीस तू झाडं?
मी चिंचेची लावली, आंब्यांची लावली.
हा.
ही आंब्यांची सुद्धा सगळी झाडं मी लावलेली.
होय.
हो, ती काय खाली इतकी तुला दाखवते.
आता ही खाते ती आंब.
हां, मग लिंबाची लावली, पेरूची लावली.
<laughs> होय.
पेरूची पण आता तुला दिसतेत ना, पेरू सगळी खातेत ती.
तर काय,
हा, अजून वडेत एक आहे पेरू.
तुझं शिक्षण किती झालंय?
मी शाळाच नाही मला, फक्त बाहीत ज्ञान आहे मला जास्त.
होय.
हो, शाळा नाही अजिबात. माझ्या वडिलांनी मला शाळेतच जाऊन दिली नाही. शाळेत जरी जाऊन बसले तरी वडील घेऊन यायचं. काय म्हणायचं शाळा शिकायची.
का बर? <laughs> मग तरी सुद्धा तू कसं काय एवढं सगळं बँकेचं बँकेचं सगळी कामं तयार करायची?
हो. हा, सगळी बँकेत राजकारणात होते, बँकेत होते, राजकारण पण नाही विचारले.
होय.
ती एका पार्टीत होतं, मी एका पार्टीत होती.
<laughs> म्हणजे बाबा दुसऱ्या पार्टीत आणि तू दुसऱ्या पार्टीत?
हो, मी दुसऱ्या पार्टीत.
कधी?
विचार की तुझ्या आईला, तुझ्या आईच्या लग्नाच्या आधी.
<laughs> काय बोलते?
हो हो, तुझी आई नुकतीच मिशन काम शिकली होती तर माझा रातीत पांढरा जंपर शिवून तयार केलता तिनं.
होय.
दुसऱ्या दिवशी मला घालायला लागायचा होता.
आला आला आला.
मी हिला दादाच्या पार्टीत, ती जिजाबांनाच्या पार्टीत होत.
मला होय.
हो, पण म्हटलं माझी कितीक माणसं आली तरी तुम्ही बोलायचं नाही काय, माझं मी बघीन.
हे भारी काम आहे. होय.
हो, त्यांना सांगून ठेवलं होतं. ती पण कधी मला बोलायचं नाही तर मी त्यांनी तर ते आपल्या पार्टीला अख्खं बकरं आणून तोडून घातलं होतं, पण मी स्वयंपाक करून घातला.
होय.
म्हटलं मी नाही अडवणार तुम्हाला.
कशानच घरातल्या घरात एकच नंबर.
हा हा सगळी माणसं मी सोसायटीला उभी राहिली तर सगळी माणसं ही झाली मला काय मिनत्या करायला लागली, तुम्ही कशाला सोसायटीला उभं राहिला, तात्यांना विचारलं नाही काय नाही. पण त्यांचा दाय दाडा झाला मला विचारायला. बाकीची माणसं अंगावर घातली माझ्या पुढारी.
होय,
हो, आणि त्यांना विचारायला लावले आणि फर्म काढून घ्यायला लावला. पण त्यांचा त्यांचा दाडा नाही मला झाला.
घेतला का मग?
स्पेशल गाडी आणून मला फर्म पाटला केला होता पार शिवतारापर्यंत माझा तर.
पाठलाग केला होता?
हो. <laughs> माणसांनी तिथं खाल्ला दादा आमचा अशोक बापू, आणखीन दुसरी दोघं जणी दोन मोटरी सायकल येऊन पाटला.
होय,
पण अख्ख्या शिवतारात त्यांना गावली नाही. त्याचं पळले नाहीच, आरामशीर जाऊन एका खोलीत जाऊन खाटावर झोपून राहील.
कशी पळत होतीस मग? मग <laughs>
त्यांना दाद लागून दिले नाही, कुणालाच माहिती होऊन दिलं नाही. ए काटा लागेल, काटा लागेल जीवन.
ये कोण आहे अंधार?
नऊ.
तू काय करतीस आत?
लिंबू काढायला फिरली या.
मित्रांनो भयंकर मजा येते मला आजीच्या गप्पा ऐकायला. आज फुल रंगात आली आजी. काय का असला कसला बाहुबली, आयुष्यपत खतरनाक आहे बाहुबली. लागलं का? अ बाहुबली बाद झाले.
महेंद्र बाहुबली.
अगो का शाबाश, लागल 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 लागल, टाक तिकडे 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 टाक. हा आता जांभळ खायला जायची. जांभळ आलेली आहेत यावेळी, म्हणजे नेमकं मी त्याच टायमिंगला आलोय. सो रानमेवा पुन्हा एकदा. <laughs> हा बघा इथे वरती हे जांभळाचं झाड आहे. ही वानर सेना ऑलरेडी घुसलेली आहे आतमध्ये, म्हणजे आता वरती नाही चढत आहे, खाली जांभळं पडलेली आहेत, ती सगळी गोळा करायला सुटलेली आहेत. <laughs> किती सापडली तुला? किती तुला नाही सापडली ना? हा. <laughs> आता आम्हाला शोधलं पाहिजे. आजीचं पण काम चालू आहे. आणि ही आमची बाकीची मंडळी, एक यंग व्यक्तिमत्व जे ते सतत फोनवरती आहे. पुन्हा त्यांची मम्मी नुकतेच आता रानामध्ये पाऊल ठेवलेलं आहे. त्याचबरोबर मातोश्रींच्या पाठीमागे आमचे मामाश्री आहेत. सो मागोवा घेत आहेत सगळ्या शेताचा, बरोबर. <laughs> तर मस्त वाटतं एकंदरीत, भारी आहे. गावाला आलं की नाही इकडं रानात आल्याशिवाय माझं मन काय राहत नाही आणि मजा येतेच.
जाऊ नको.
ए दंगा करू नका, मोड मोडेल मोडेल. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ? मजा आली ना? मजा जर आली असेल तर प्लीज शेअर करा, सगळीकडे शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. सो चलो बाय बाय.